कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील कचरा डेपो परिसरात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात आठ महिन्याच्या रेडकाचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पशुपालक शेतकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले आहे.
माझं नाव संभाजी शिवाजी माने आणि माझ्या गुरा माझ्या गुरांची वस्ती अ, कचरा डेपो परिसरातील पुढील भागात पूर्वेच्या बाजूस आहे. माझी गुरांची वस्ती तिथे आहे. तर मी दुपारी काल गुरांची वस्ती अस आहे आणि मी दुपारी गुरं तिथं बाहेर बांधून आलेलो असताना अ, पुन्हा माघारी मी गुरं पाणी पाजायसाठी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस अ, मोकाट कुत्र्यांनी माझ्या रेडका रेडकावरती म्हशीच्या एका रेडकावरती हल्ला केला माझ्या निदर्शनास आले. ते पाहून मी भय भयभीत झालो की मोकाट कुत्री कचरा डेपोमध्ये जी परिसरात फिरतात का नाही, तीच कुत्री त्या रेडकावर हल्ला केलेला होता आणि त्याला अ, घायाळ केलेलं होतं म्हणजे. आणि ते बघितलेलं असताना मग मी लगेच त्यांना हाणलं थोडंसं, काठी वगैरे घेऊन त्यांच्या अंगावर गेलो, ती पळाली तिथून. पण ते रेडाक त्या हल्ल्यात भरपूर अ, हे झालं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. आणि त्याची मला भरपाई मिळावी किंवा त्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा ही मी अशी माझ्या वतीनं म्हणजे विनंती करतो आणि नगरपालिकेने त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी. आणि ह्या मोकाट कुत्र्यांचा ब- वारंवार आम्हाला असा त्रास होत असतो. म्हणजे आम्ही प पाण्यावर वगैरे ब- शेतजमीन भिजवण्यासाठी जर रानात गेलो कधी तर ते आमच्या गाडीच्या सुद्धा पाठीमागे लागतात. त्यामुळे आम्हाला जाताना काठी वगैरे एक दोघांना आम्हाला एकसाथ जावं लागतं म्हणजे. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त व्हावा. आणि आता ते रेडाक मेल्यामुळं दूध देणाऱ्या म्हशीचं ते रेडाक मेल्यामुळं आता ती म्हैस दूध देत नाही. त्याच्यामुळे मला काहीतरी नुकसान भरपाई मिळावी आणि ह्या कुत्र्यांचा बंदोबस्तही व्हावा ही मी अ, विनंती करतो.